या बातमीचे प्रायोजक लॉर्ड्स प्ले अँड लॅमिनेट्स, Solapur आतील सर्वात मोठे प्लायवूड लॅमिनेट्स आणि सॅनिटरी वेअरचे शोरूम, WIT college समोर, दत्तनगर, Solapur.
Solapur शहराचा एंट्री पॉईंट म्हणजे जुना पुणे नाका. छत्रपती संभाजी महाराज ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दरम्यानचा रस्ता अत्यंत निकृष्ट झाला होता. याबाबत येस न्यूज मराठीनं सडेतोड वृत्तांकन केलं होतं. याची दखल घेऊन महानगरपालिका आयुक्त शीतल तेली उगले यांनी राष्ट्रीय स्वच्छ वायू मिशन योजनेतून 2.5 कोटी रुपये खर्चून हा रस्ता करण्याचा निर्णय घेतला. सध्या या रस्त्याचं काम युद्धपातळीवर सुरू आहे. निम्म्यापेक्षा जास्त रस्त्याचं काम पूर्ण झालं असून शिवजयंतीपूर्वी म्हणजेच 19 फेब्रुवारीपूर्वी हा रस्ता पूर्ण होईल आणि शिवाय या रस्त्यावर पांढरे पट्टे देखील मारले जातील, अशी महापालिकेतील रस्ते विभाग प्रमुख तपन डंके यांनी माहिती दिली आहे.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये 199 मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन 999 मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन 899 मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेअर मसाज 799 फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर 50% फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये 499 मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.